सर्वांना, कसे आहेत सगळे? आपले व्हिडिओ जर आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, ओके, आणि लाईक करा. चला बघूया पुढचं संसद. आता याच्या अगोदरच्या याच्यामध्ये आपण भारतीय राज्यघटनेची कार्यपद्धती कशी आहे ते पाहिलं. आता याच्यामध्ये महत्वाचे जे लोकसभा, राज्यसभा, आपलं विधान परिषद, विधानसभा आणि विधान परिषद आहे त्याची माहिती आपल्याला इथं घ्यायची आहे. संसद, भारतीय कायदे मंडळ. आता ही महत्वाची जी संसद आहे ती भारतीय कायदे मंडळ शी संबंधित आहे. मग ती कायदे मंडळामध्ये कोण कोण महत्वाचे आहे तर राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा हे तिघं मिळून काय करतात, कायदे बनवतात. काय करतात? कायदे बनवतात. कोण? राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा मिळून कायदे काय करतात, पारित करतात. आधी लोकसभेमध्ये पारित होतो, मग राज्यसभेमध्ये आणि मग राष्ट्रपतीला परवानगीसाठी दिला जातो आणि त्याचं मग कायद्यामध्ये रूपांतर होतं. अशी ही आपली संसद रचना आहे. आणि याच्यामध्ये लोकसभा घेतला आपण तर लोकसभा हे कनिष्ठ सभागृह मानलं जातं. कसं? कनिष्ठ सभागृह. त्याच्यामध्ये कमाल सदस्य 550, कमाल सदस्य किती पाहिजे? 550, त्याच्यापेक्षा जास्त घेता येत नाहीत. आता सध्याला 530 हे आपले घटक राज्याचे, म्हणजे प्रत्येक राज्यातून जे निवडून दिलेले सदस्य असतात ते सदस्य किती? 530. आणि 20 सदस्य हे केंद्रशासित प्रदेश, म्हणजे आपले केंद्रशासित प्रदेश आहे त्यातले 20 सदस्य निवडून दिले जातात. सध्या आपल्या ह्याच्यामध्ये 543 सदस्य आहेत. सध्या आपल्या संसदेमध्ये 543 काय आहेत, सदस्य आहेत. पूर्वी काय असायचं, अँग्लो इंडियन साठी 2 जागा राखीव असायच्या, परंतु 104वी घटना दुरुस्ती केली आणि त्याच्यामध्ये 2019 अन्वये ती 2 जागा होत्या अँग्लो इंडियनच्या, त्या रद्द करण्यात आल्या आहेत. कार्यकाल, आता बघा संसदेचा जो कार्यकाल असतो लोकसभेचा तो 5 वर्षाचा असतो आणि 5 वर्ष पूर्ण झाली की नंतर काय करतात, निवडणुका घेतल्या जातात. आता त्याच्यासाठी तो भारतीय नागरिक असला पाहिजे. संसदेमध्ये निवडणुकीला उभा राहायचंय तुम्हाला तर त्या भारतीय नागरिक असला पाहिजे आणि त्यानं वयाची 25 वर्ष पूर्ण केली असावी. आता इथे बघा लोकसभा अध्यक्षाचं काम काय, तर कामकाज चालवणे. <clears throat> लोकसभेचं कामकाज चालवणे. आता त्यावेळेस मतं घेतली जातात, एखादा निर्णय पारित केला जातो आणि त्यावेळेस जर समान मतं पडली तर त्यावेळेस लोकसभा अध्यक्ष आहे तो आपले मत देऊ शकतो. ओके. त्यानंतर राज्यसभा. राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह मानलं जातं, संसदेचं हे वरिष्ठ सभागृह. सदस्य संख्या किती आहे? 250.
जर 2 वर्षांनी 1/3 सदस्य म्हणजे ह्यातले 2/3 1/3 सदस्य काय होतात, निवृत्त होतात जर 2 वर्षांनी, आणि तेवढेच सदस्य काय करतात, परत भरले जातात. याचा कार्यकाल मात्र 6 वर्षाचा आहे, याचा 5 आहे, याचा 6 वर्ष आहे. आणि त्याच्यासाठी वयाची मर्यादा आहे 30 वर्ष. लक्षात ठेवा, इकडे 25 वर्ष आहे आणि राज्यसभेला 30 वर्ष वयाची अट आहे. आता आपलं राज्य विधिमंडळ, आता राज्य विधिमंडळ कलम 1968 नुसार घटक राज्यांना अधिकार दिलेले आहेत. बघा, कलम 168 नुसार घटक राज्यांना अधिकार दिलेले आहेत, त्यांचं ते कनिष्ठ सभागृह मानलं जातं. जसं बघा इथं लोकसभेचं कनिष्ठ सभागृह आहे, तसं आपल्या महाराष्ट्राचं हे कनिष्ठ सभागृह आहे विधिमंडळ. 500 पेक्षा कमी व 60 पेक्षा जास्त सदस्य हवेत त्याच्यामध्ये, विधिमंडळामध्ये म्हणजे विधानसभा आपण म्हणतो, त्याच्यामध्ये 500 पेक्षा कमी सदस्य हवेत व 60 पेक्षा जास्त सदस्य हवेत. आणि आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर 288 सदस्य आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये, जे आपण त्यांना आमदार म्हणतो, बरोबर. त्यानंतर विधान परिषद, जसं ही विधानसभा आहे, विधिमंडळ आहे, तसं हे विधान परिषद इकडे बघा राज्यसभा लोकसभा, लोकसभा राज्यसभा आहे, तसं विधानसभा आणि विधान परिषद. बघा विधान परिषद आहे ना, कोणकोणत्या राज्यात आहे ते लक्षात घ्या. असे 6 राज्य आहेत, महाराष्ट्र, बिहार, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा आणि उत्तर प्रदेश. आता हे लक्षात कसे ठेवायचे, आपलं महाराष्ट्र तर आहे, आपल्या महाराष्ट्राच्या खालचे राज्य 3 आहेत, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि तेलंगणा, हे 3 लक्षात ठेवायचे. आणि वरचे 2 राज्य फक्त बिहार आणि उत्तर प्रदेश, हे 6 राज्यामध्येच विधान परिषद आहे. पात्रता जी राज्यसभेप्रमाणे, राज्यसभा कसं 1/3 दर 2 वर्षांनी, तसं इथं होणार, वय पण तेच असणार. आणि त्याचप्रमाणे राज्यसभा, आपल्या राज्यसभेमधली सदस्य संख्या 78 आहे, इथं किती होती, 250 होती, इकडे आहे 78. अशा प्रकारे आपण या ठिकाणी कायदेमंडळ, भारतीय संसदेचं कायदेमंडळ बद्दल हा अभ्यास पाहिलेला आहे. याच्यानंतर थोड्याशा घटना दुरुस्त्या आपल्याला पाहायच्यात आणि त्याच्यानंतर महत्वाचं आहे RTE कलम, RTE कलमानुसार 2009 आणि 2011 महत्वाचं काय आहे ते आपण त्या तासाला आपण पाहणार आहोत. Okay, thank you.